अर्धापूरच्या लहान नगरीत श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा जल्लोषात संपन्न. श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा अयोध्येत होत आहे. संपूर्ण देशभरात प्रत्येक गावागावात सर्वत्र प्रति अयोध्येचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अर्धापूर शहर आणि तालुक्यात लहान परिसरात श्रीराम मंदिर आणि रस्त्यावर भगवे ध्वज, भगवे पताके, भव्य डिजिटल बॅनर, गावभर सर्व घरोघरी रांगोळी काढून श्रीराम रॅलीत भव्य कलश यात्रा काढून श्रीराम नामाचा जयघोष करीत जल्लोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हजारो राम भक्त, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेली बहुचर्चित गाव म्हणजे लहान या गावी मंदिरात कार्यकर्त्यांनी पूजा आरती करून खिचडी वाटप कार्यक्रम घेतला. यावेळी युवा मोर्चाचे पदाधिकारी रवी पाटील इंगळे यांच्यासह गावातील नागरिक संजय देशमुख, शरद इंगळे, प्रभू गिरी, विनायक मुतखेडे, अमोल लोखंडे, बाबाराव मुसळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे, nanded.
मी रवी पाटील इंगळे, भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष अर्धापूर. आज राम जन्मोत्सव प्रतिष्ठान सोहळा या निमित्ताने आज लहान नगरीमध्ये विविध कार्यक्रम आखण्यात आलेले आहे. जसेच की रांगोळी स्पर्धा, इथे महाप्रसादाचा कार्यक्रम, लहान बसस्टॉप येथे लहान गावामध्ये फटाक्याची आतिषबाजी. आज जो राम प्रतिष्ठान सोहळा आपल्या लहान नगरीमध्ये आयोजित केलेला आहे, तसेच पूर्ण भारतामध्ये पण आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आज गावामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सर्व कार्यक्रमाला महिला बंधू भगिनींनो आणि सर्व हिंदू समाज एकत्रित आलेला आहे. त्यानिमित्ताने सर्व कार्यक्रम आज शांततेत पार.
Loknayak news.